नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल एक भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अण्णाभाऊ साठे सुंदर भाषण. पहिला मुद्दा आहे, अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. दुसरा मुद्दा आहे, त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. तिसरा मुद्दा आहे, ते गरीब आणि दुर्लक्षित लोकांसाठी लिहिणारे थोर लेखक होते. चौथा मुद्दा आहे, त्यांनी तमाशा, पोवाडा, लोककथा यांचा उपयोग करून समाज प्रबोधन केले. पाचवा मुद्दा आहे, फकीरा ही त्यांची प्रसिद्ध आणि प्रेरणादायक कादंबरी आहे. सहावा मुद्दा आहे, त्यांनी 35 कादंबऱ्या, 15 नाटके आणि 100हून अधिक गाणी लिहिली आहेत. सातवा मुद्दा आहे, त्यांच्या लेखनात श्रमिक, गरिबी, अन्याय आणि संघर्ष यांचा आवाज होतो. आठवा मुद्दा आहे, ते चांगले वक्ते आणि समाजासाठी लढणारे कार्यकर्ते होते. नववा मुद्दा आहे, त्यांनी समता, माणुसकी आणि सामाजिक न्यायासाठी काम केले. दहावा मुद्दा आहे, 18 जुलै 1969 रोजी त्यांचे निधन झाले, पण त्यांचे विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.